नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5 आणि 6 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्याकडे वादळ फिरले असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर जबरदस्त असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर आणि वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पाऊस झोडपणार आहे. तर अरबी समुद्रात सक्रिय असलेले दमट आणि उष्ण वारे हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राकडे तसेच बंगालच्या उपसागराकडून भारताच्या पूर्वेकडे आणि ह्याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या परिसरावर तीव्र दाब निर्माण झाला आहे. आता हे तीव्र दाब महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि उत्तर कोकणात सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच या वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर या वादळामुळे महाराष्ट्रात वारे तर अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर 4, 5 आणि 6 सप्टेंबर 2025 या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील 3 दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया कोकणापासून, उत्तर कोकणापासून. तर उत्तर कोकणाकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. तर रायगड जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतला मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कुसळ, पेठ, नारेल या भागातही जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे ठाणे, कल्याण, बदलापूर, मीरा भाईंदर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये उंबरपाडा, पिलबी, सपाले, पालघर, मान्नर, कुडण या भागात राहील. आणि ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा शहापूर, श्रीनिवास, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, परळी, वाडा, मुनगाववाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात राहील. तसेच घाटमाथ्याच्या शेजारच्या भागामध्ये गरवाडी, अकोला, संगमनेर, अहिल्यानगरचा परिसर आहे. अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा वाऱ्यासह बघायला मिळणार आहे.
राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोपरगावलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तिरडे, डुबरे, नाशिक तसेच ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, वणी, डोडमे, चांदवड अतिवृष्टीचा जोर राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, अंजंग, मालेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. आणि औटी लगेच बघितला असता ताहाराबाद, निमशेवडी, चिंचवे, साक्रीब्या, चिंचखेड, कुसुंबे, पिंपळणे, चोरवड तुफान पावसाचा अंदाज राहील. अंमली, कोकसाने, विसरवाडी, सुत्राणे, टिटाणे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, रनाळा, करपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा तुफान पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस. खेटिया, शहादा, बरोळा, मालगाव, बुडकी, वडविके, सांगवी, सुले, शिरपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. दोंडाईचा, चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, घोडी, साले, जापोरे या बहुतांश ठिकाणी ढगफुटीचा दृश्य पाऊस राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आरवी, बोकरूड इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, जानोरी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसे वडगाव, पाचोरा, मेहुंबे आणि चाळीसगाव, साईगवनलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. एलगुप्पा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर संस्थे पिंपरी, काचूर, पाचूरलाही जोरदार स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, दाकीपाल, पैठण, भक्तापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा मुसळधार स्वरूपात राहील. अश्वी आणि टाकळी लोकेश्वर, भालवानी, अहिल्यानगर, धनगरवाडी, नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या भागात राहील. भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, भालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे बघितले असता बांबर्डे, पारेगाव, सुद्रुक, पाबल, मलठण, कवठे, चाकण या भागात मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी, कालभोरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये ब्याले, सोनापूर आणि कळवण, नागोठाणा, रोहा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. गोरेगाव, माड, वर्धन, भोर, शिरवळ, महाबळेश्वर आणि मंडणगड जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे पाजपंढरी आणि खेड, डाबो इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ओसटपोट, सरवाट, अरळ, अरवाडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोयना पट्टणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दहिवाडी, वडूज, निंदाल, दहिवडी, सातारा, देवरा, मोलदिकसर, लाटे, पलटण हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगम मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुड मध्यम स्वरूपात राहील आणि संगमेश्वर, बेलकर, साखरपा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैगणी, पैपकासलला मध्यम स्वरूपात राहील. कणकवली, कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अरस, विंगळा, महापण, कुडल इकडे मुसळधार स्वरूपात राहील. आणि पारसेम, अल्रोणा, पेडशी, कणकुंबी, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. काणकोण, जागवीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. रायबाग, इडकल, देवणकाठी तसेच गोकाक, अलकांगी हलका पाऊस राहील. आणि सांगली, मालगाव, देसिंग, भागलपूर, बिलरजत हलक्या पावसाचा अंदाज आहे. शंग, झालकी तसेच मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिंके, सांगोळे हलका पाऊस राहील. भलवानी, पंढरपूर तसेच मोल, अंगार, शेतबल, अरणगाव, कुरवाडी हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, धाराशिवचा परिसर, कामेगाव, बेंबली हलका पाऊस राहील. आणि धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटभूम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यलम चौसाळा, धारूर जिल्हा हलका राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम हलक्या स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे उदगीर, मोरकी, पुणजोग, लातूर आणि तसंच किंतोट, औसा, भाडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला बसमत, पूर्ण, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, मरसूल जोरदार स्वरूपात राहील. मंगळूर, कर्जनाखेडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, बापूर, मेहकर, डोंगाव, बीबी जोरदार स्वरूपात राहील. खुदनापूर, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पिंपरीगाव, मोटाला, बाबरगाव, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जमत, अंद्रुणा, पातुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे दर्यापूर, मूर्तिजापूर, अंजनगाव, सुजी, अचलपूर मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चिखलेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, मोर्शीलाई मध्यम हलका पाऊस राहील. अमरावती, बडनेरा, मोजारी, तळेगावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर बघायला मिळणार आहे. यवतमाळ, नेरलाटके, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. मागामावले हलका पाऊस राहील. आणि तसेच पांढरकवडा, पेंढारी, करंजी, घाटंजी, जामोडा, कलाम मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आर्वी, उडाणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, पाचगाव मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, बनेरा, गोटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला, मंगोळी, तुमसर, गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुला, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रणी, अडायल, गोतंगाव ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. दिघोरी, देसिंग, केमटे, मेंदा, कुरखेडा, बलिटोला, चुरमुरा, नाटे चौक मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवाई, राजोळी, मुसावलीलाई मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोट, अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, कुगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरवगे, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.